नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 01 नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा 24 कॅरेटचा दर आहे 1,21,000, 22 कॅरेटचा दर आहे 1,11,320, तर 1 किलो चांदीचा दर आहे 1,50,000 रुपये.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात चंदगडच्या राजकारणात उलथापालथ. केडीसीसीचे माजी अध्यक्ष अप्पी पाटील, नेसरीचे सरपंच गिरिजादेवी शिंदे नेसरीकर यांनी हाती घेतले कमळ. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीत कोल्हापुरात झाला पक्षप्रवेश. मराठी भाषिकांचा निर्धार, बेळगावात काळ्या वेशात काळ्या झेंड्यांसह भव्य फेरी. संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे घोषणांनी बेळगाव दुमदुमले. मराठी एकीकरण समितीच्या नेतृत्वाखाली सीमाभागात तीव्र निषेध. कर्नाटक सीमा तणावग्रस्त, खासदार धैर्यशील माने यांना कोगनोळी टोल नाक्यावर पोलिसांनी रोखले. मराठी बांधवांना पाठिंब्यासाठी जाताना महामार्गावर ठिय्या आंदोलन. संवैधानिक हक्क हिरावले जात आहेत असा संतप्त खासदार माने यांचा आरोप. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या पाठपुरवठ्यानंतर 419 कोटींच्या शहर विकास आराखड्याला प्रारंभ. पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि वाहतूक व्यवस्थेच्या सुधारणा प्रकल्पांना चालना. लवकरच अनेक कामांचे लोकार्पण आणि भूमिपूजन होणार. गोकुळचा आधुनिक दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांच्या विकासाचा निर्धार. पुणेतील Feedstech and Dairy Industries Expo 2025 मध्ये गोकुळचा उत्साही सहभाग. तंत्रज्ञान, संशोधन आणि गुणवत्ता नियंत्रणातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नवाढीचा गोकुळचा संकल्प. शेतीच्या परिवर्तनासाठी माणसांमध्ये गुंतवणूक आवश्यक. सत्यमेव जयते फार्मर कप जिल्हास्तरीय कार्यशाळेत डॉक्टर अविनाश पोळ यांचे प्रतिपादन. शेतीत तंत्रज्ञान आणि सामूहिक प्रयत्नांद्वारे ग्रामीण समृद्धी साधण्याचे आवाहन. SD हायस्कूलच्या मुतनाळचा अथर्व चिगरी विभागीय स्पर्धेत द्वितीय. 17 वर्षाखालील गटात चमकदार कामगिरी, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. अहिल्यानगर येथे 7 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या राज्य स्पर्धेत करणार प्रतिनिधित्व. लोकवर्गणीतून यशस्वी झालेल्या युनायटेड करंडक फुटबॉल स्पर्धेची द्विदशक पूर्ती. पडद्यामागे निरपेक्षपणे राबणाऱ्या हातांचा MR high school मैदानावर गौरव. फुटबॉलप्रेमी गडहिंग्लजकरांच्या जिद्दीने 2 दशकांची यशोगाथा घडवली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.